नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरामध्ये संपलेल्या पॉन्ड्स पावडरचा किंवा जर पॉन्ड्स पावडर आपली एक्सपायर झाली असेल, खूप दिवसांपासून आपल्याकडे एखादा डब्बा पडलेला असेल तर त्या पावडरचा वापर आपण इथे कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासोबतच घरामध्ये cleaning च्या भरपूर आयडिया मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत आणि या सगळ्या tips प्रत्येक गृहिणीसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोरच्या घंटीवरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. आता इथे माझ्याकडे एक्सपायर झालेला हँडवॉश आहे आणि त्याचा जर वापर न करता तो तसाच फेकून दिला तर त्याचे पैसे देखील वाया जातात. त्यामुळे त्याचा वापर आपल्याला cleaning साठी करता आला पाहिजे. cleaning साठी घरातल्या भरपूर गोष्टी क्लीन करायला आपण या हँडवॉशचा वापर करू शकतो. कसा ते आपण इथे बघतोय. प्लास्टिकच्या वस्तू चिकट आणि चिवट झाल्या असतील, कोणत्याही वस्तू असतील तरी चालेल, अगदी खुर्च्यासुद्धा तुम्हाला याने साफ करता येतील. खुर्ची साफ करायची असेल तरी ती प्लास्टिकची असेल, त्यामुळे आपल्याला या हँडवॉशला एका छोट्याशा एखाद्या स्क्रबरवरती घ्यायचं आहे किंवा मग स्क्रबर नसेल किंवा क्रॅशेस पडत असतील कुठल्या वस्तूला, तर इथे मी आरो स्वच्छ करते आहे. तर इथे मी याला स्वच्छ करण्यासाठी मला स्क्रबर योग्य वाटलं नाही म्हणून मी इथे का कापूस घेतला थोडासा आणि कापसाला ओलं केलं थोडं आणि त्यानंतर मग त्यावरती थोडा हँडवॉश घेतला आणि हँडवॉशने असंच मी सहज याला थोडं फिरवलं. पाच मिनिटाच्या आत पूर्ण आरो मी स्वच्छ करू शकले. यावरची जी काही काच आहे ती पण स्वच्छ केली आणि व्हाईट असा पोर्शन होता प्लास्टिकचा तोही स्वच्छ केला. तर अशा पद्धतीने हा ॲक्वागार्डचा आरो आहे, तर याला मी स्वच्छ करायला फक्त पाच मिनिट दिले आणि त्यानंतर बघतोय आपण तर पूर्ण हा आरो स्वच्छ झालेला आहे आणि याला जास्त मेहनत घ्यावी लागली नाही कारण हँडवॉश आहे आणि यावरती जे काही बॅक्टेरिया, चिकटपणा आणि तेलकटपणा जो काही साचला होता धुळीमुळे थोडा खराब झालेला हा आरो आपण स्वच्छ केला. तर स्वच्छ केल्यानंतर हा अगदी नव्यासारखाच दिसतोय. अगदी कापसाने याला घासून घेतलं, यावर क्रॅशेससुद्धा पडत नाही, जसा आहे तसाच राहतो, जसा नव नवीन आणला होता तसा होता ना तसाच आपण हा आरो ठेवलेला आहे, जसा होता तसाच. तर यानंतर आपल्याला दुसरी स्टेप करायची म्हणजे ती म्हणजे एखादा सॉफ्ट रुमाल घ्यायचा आहे. रुमाल स्वच्छ पाण्याखाली असा ओला करायचा, पिळून घ्यायचा आणि त्यानंतर मग यावरती आपण जे काही हँडवॉशने घासलं होतं यावरती कापसाने, तर ते पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी टाकून याला धुवायची गरज नाही आहे, तर अगदी ओल्या रुमालाने पुसून घेतलं तरीसुद्धा तुम्ही याला छान स्वच्छ करू शकाल. आता हे काम करत असताना तुम्हाला जे काही आपल्या आरोचं बटन असेल तर ते पूर्ण ऑफ करायचं आहे आणि त्यानंतर हे स्वच्छ करायचं आहे. इथे साईडला त्याची बॅटरी पण आहे तर त्याला पण स्वच्छ करून घेऊया. तर या पद्धतीने मी पूर्ण अशी याची cleaning केली. वरती यावरती पेपर लावलेला होता कारण या पेपरला अशी धूळ चिटकलेली राहते, तर त्यामुळे हा पेपर देखील आता बदलायचा आहे. असा वरती पेपर लावला की आरो आपला खराब होत नाही. वरच्या बाजूला आपण जरी काही ठेवलं तरीसुद्धा आपला आरो जास्त खराब होऊ नये, धूळ बसू नये म्हणून हा पेपर स्टिक करून टाकायचा फेविकॉलच्या मदतीने. कोणताही पेपर तुम्ही यावरती स्टिक करू शकता आणि तुमचा आरो सुरक्षित ठेवू शकता. स्वच्छ झाल्यानंतर फायनल लुकमध्ये आरो असा दिसतोय. आता मी काय करते बघा, इथे साईडला बटन आहे तर याला मी ऑफ करून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर याला स्वच्छ केलं आहे. आता इथली जी बॅटरी आहे तर ती पण मी परत एकदा बटन ऑफ करून स्वच्छ करून घेते साईडची आणि मग त्याला स्वच्छ केलं की मग तुम्हाला फायनल लुक याचं दाखवते. अगदी सोप्या अशा गोष्टी असतात ज्याकडे दुर्लक्ष होतं आणि नंतर कोणीतरी पाहुणे वगैरे घरामध्ये आले की अचानक याकडे लक्ष गेलं की मग ह्या काळ्या काळ्या त्यासोबत चिकट आणि तेलकट अशा प्रकारच्या दिसतात. अगदी अस्वच्छ दिसल्या की मग आपल्यालासुद्धा त्याकडे लक्ष जातं आणि अचानक लक्ष गेलं की मग आपल्याला वाटतं याला आपण पाच मिनिटाचा वेळ काढून स्वच्छ का केलं नाही, त्यामुळे आपण याला वेळोवेळी स्वच्छ करत राहायचं. यापुढची टीप आपली आहे ती म्हणजे घरामध्ये असलेले हळकुंड बरेच दिवस तसेच राहिले, साधारण सात आठ महिने असतील किंवा पाच सहा महिने, तरी त्याला कीड लागण्याची भरपूर दाट शक्यता असते. आता आपल्याकडे पूजेमध्ये असलेले हळकुंडसुद्धा तुम्ही नक्की बघा, सहा महिने जरी राहिले तरी त्याला लगेच कीड लागते. अर्थातच हळद ही अशी वस्तूच आहे ज्याला कीड लागू शकते, त्यामुळे माझ्याकडे सुद्धा इथे हळदीचे काही हळकुंड आहेत. तर ही हळकुंड होती दुकानातली, त्यामुळे याला असंच ठेवलेलं होतं. कीड लागली थोडीशी तर कीड लागलेली आपल्याला स्वच्छ करायची असतील हळकुंड तर एका चाळणीत घ्यायची, म्हणजेच अशा प्रकारचे, आणि चाळणीमध्ये घेतली की यामधून पूर्ण किडे किंवा यामधली हळद जी काही भुगा झालेली असते ती पूर्ण खाली गळते. याला थोडंसं ऊन द्यायचं आणि यापासून हळद बनवायची. पण ती हळद आपण नंतर जर योग्य वाटलं तुम्हाला तरच तुम्ही ती आपल्या खाण्यापिण्यामध्ये वापरू शकता, म्हणजे कुठल्याही पदार्थांमध्ये वापरू शकता. किंवा मग या हळदीचा वापर तुम्ही हळदीचा लेप देण्यासाठी मुलांचं मुलं आजारी असतील तेव्हा, किंवा मग आपण हळदीचं हळदी कुंकू असतं आपलं देवासाठी वगैरे त्यासाठी वापरू शकता. किंवा कुठेही तुम्हाला हळद वेगळ्या प्रकारे वापरायची असेल जी खाण्यात न वा न वापरता आपण उंबरठ्याला लेप देण्यासाठी देखील हळदीचा वापर करतो. तर बऱ्याच ठिकाणी हळद आपल्याला अशी वापरता येते. तर ही थोडीशी हळद आहे ना, वाया न घालवता तशा प्रकारे वापरात आणायची, जेणेकरून आपले हळकुंडही वाया जात नाही, भरपूर महाग असतात. तर या पद्धतीने मी याला स्वच्छ देखील केले. यामधले चांगले चांगले काढून घ्यायचे आणि त्याची हळद बनवलेली खाण्यासाठी वापरता येईल आपल्याला. तर सगळीच हळकुंड किडकी आहेत असं पण नाही आहे, थोड्याच हळकुंडांना कीड लागली, बाकीची हळकुंड अजून चांगली देखील आहेत. याला फोडून घेतलं जाईल, त्यानंतर आपल्याला पूर्णपणे लक्षात येणार आहे की हळकुंड जी आहेत ती किती खराब आणि किती चांगली आहेत. तर या पद्धतीने त्याला ऊन पण देऊन घेतलं मी एक दिवसभर, कडकडीत झाली आहेत. तर पुढची आपली टीप आहे, जेव्हा फरशी पुसतो तेव्हा मी इथे आता फरशी पुसताना एका व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं की आपल्या पाण्यामध्ये कुठलंही आपण फरशीचं लिक्विड टाकतच असतो, पण त्यामध्ये आपण टाकल्यानंतर लिक्विड टाकल्यानंतर थोडंसं आपण मीठ पण टाकायचं आहे. प्रत्येक वेळी फरशी पुसत असताना मीठ नक्की टाकायचं. मीठ टाकल्यामुळे आपल्या फरशीवरचे जे काही जंतू कीटक बारीक सारीक असतात जे आपल्या डोळ्यांना दिसतसुद्धा नाहीत, तर ते कीटक निघून जातात आणि आपलं घर आहे ते स्वच्छ होण्यामध्ये मदत होते. घर आहे ते निर्जंतुक करण्यासाठी किंवा घरातले किटाणू किंवा मग बारीक सारीक, मी जसं तुम्हाला म्हटलं तसं अगदीच अस्वच्छ असेल घर, सो आपल्याला ते स्वच्छ करायचं असेल तर नक्की मिठाचा वापर करा. आणि अशा पद्धतीने घराला निर्जंतुक ठेवण्यासाठी, स्वच्छ ठेवण्यासाठी आपण कुठल्याही महागड्या केमिकलच्या बाटल्या किंवा कुठलेही लिक्विड न वापरता मिठाचाही वापर केला तरी घर देखील स्वच्छ होऊ शकतं आणि ते सुद्धा खूप छान पद्धतीने. या प्रकारे मी फरशी पुसून घेतली. फरशी पुसत असताना छोटीशी टीप आहे, नक्कीच वापरा. मीठ हे खूप जास्त स्वस्तही आहे आणि आपल्याला घर स्वच्छ करायला त्याने खूप मदत होते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे कपड्यांच्या रिलेटेड. घरात आपल्याकडे घागरे वगैरे असतात मुलांचे, तर त्या घागऱ्यांना आपण व्यवस्थित घडी नाही केलं तर मग ते काय होतं की ओढणी वेगळी, नंतर मग त्याचा घागऱ्याचा जो काही स्कर्ट आहे तो वेगळा आणि मग त्यानंतर हा top वेगळा. तर या तीनही गोष्टी आपल्याला व्यवस्थित ठेवायला कठीण जातं. तर मी काय केलं इथे तुम्ही बघू शकता, घागरा घेतला आणि त्याला नंतर असं व्यवस्थित स्प्रेड केलं आहे. आणि घागऱ्याचा हा जो स्कर्ट आहे तर हा खूप जास्त मोठा घेरदार असतो. तर याला काय करायचं आहे की याची फोल्डिंग अशी दोन्ही बाजूंनी आतमधल्या बाजूला करायची आणि फ्रंट साईडला करायची, म्हणजे काही डिझाईन असेल तर ती पूर्ण झाकली जाते. आणि नंतर वेस्टकडचा जो भाग आहे तो एकदा फोल्ड करायचा आणि खालचा जो घेरचा भाग आहे तो वरती असं एकदा फोल्ड करायचा. असं फोल्ड केलं की यामध्ये आपल्याला ओढणीसुद्धा व्यवस्थित ठेवता येते. ओढणीची छान अशी छोटीशी घडी केली तर मग असं स्कर्टच्या एखाद्या घडीमध्ये ठेवून द्यायची. अगदी छान छोट्याशा घडीमध्ये स्कर्टही बसला आणि ओढणीही बसली. वेगवेगळं ठेवलं तर आपल्याला ते सापडत नाही, ठेवलं तरी आपण ते व्यवस्थित एखाद्या पिशवीत ते राहत नाही, इकडे तिकडे सरकलं जातं. ठेवताना एखाद्या आपल्याला कॅरीबॅगचा वापर करायचा आहे, म्हणजे अशा प्लास्टिक बॅगचा वापर करायचा आहे. पण आपण जे काही टॉपमध्ये याला फिक्स केलं आहे ना ते खूप छान पद्धतीने केलं आहे. बघू शकता ज्या स्कर्टची घडी होती ती अशी टॉपमध्ये ठेवायची आणि बघू शकता या पद्धतीने मी या वेल्वेटच्या टॉपमध्ये हा घागरा एकदम इझिली बसवला आहे. बघताना खूप छान आकर्षक छान दिसतो आणि एखाद्या पिशवीत ठेवताना देखील आपल्याला तो छान ठेवता येतो. ऑर्गनायझेशन व्यवस्थित असलं की वस्तू देखील जास्त काळ टिकतात. महागड्या वस्तू जास्त काळ टिकण्यासाठी त्याचं ऑर्गनायझेशन व्यवस्थित असणं गरजेचं आहे. साड्यांचंसुद्धा नक्कीच तसंच असतं, कितीही महागड्या साड्या असल्या तरी त्याला ठेवणं व्यवस्थित असलं पाहिजे, नाहीतर आपण कसं तरी गुंडाळून त्याला व्यवस्थित न नाही ठेवलं तर त्याला चुरगळा होतात, ग घड्या पडतात, गुड्या पडतात आणि लवकरच ती साडी देखील खराब होते. तसंच आपल्या घागऱ्याचंसुद्धा आहे. एखाद्या प्लास्टिक बॅगमध्ये घालून त्याला ठेवून दिलं तर बॅगचाही रियूज होतो आणि इथे आपला घागराही सुरक्षित राहतो. आपल्याला एका कापसावरती थोडंसं पाऊंड्स पावडर घ्यायचं आहे आणि घरात असतील गॉगल तर ते गॉगल घ्यायचे. तर मी इथे घेतलेले आहेत गॉगल आणि सध्या तरी मी तुमच्यासमोर एकच गॉगल स्वच्छ करून दाखवते. गॉगल स्वच्छ करण्यासाठी आपल्याला वापरायचे पाऊंड्स पावडर. कुठलं पाणी वापरायची गरज नाही, कुठला स्प्रे वापरायची गरज नाही. बघू शकता तेलकट आणि खराब झालेला हा जो गॉगल आहे म्हणजेच हा चष्मा आहे, तर याला मी स्वच्छ करते आणि तुम्हाला नंतर फायनली दाखवते. स्वच्छ करताना मी कापसाचा वापर केला आहे. कापसामधली रुई जी असते ती काढलेली आहे, घरगुती कापूस आहे त्यामुळे. आणि हा जो कापूस आहे ना, याने आपण याला जसं जसं स्प्रेड करणार ना तसं तसं यामध्ये असलेली पावडर, पाऊंड्स पावडर जी आहे ती यामध्ये अशी स्प्रेड होते. मग ही जी पावडर मी वापरली ना ती तीसुद्धा एक्सपायर आहे, घरात पडून असते, तर cleaning साठी वापर करू शकता तुम्ही या पावडरचा. घरातल्या काचा असतील किंवा मग घड्याळ असेल किंवा मग अशा प्रकारचे सनग्लासेस म्हणजेच हे चष्मे असतील तर तुम्ही या सगळ्यांच्या काचा स्वच्छ करण्यासाठी आपल्या घरातल्या पाऊंड्स पावडरचा वापर करून या सगळ्या गोष्टी स्वच्छ करू शकता. असं स्वच्छ केलं की काय होतं की यावरती असलेले रॅशेस स्क्रॅशेस जातात, तेलकट चिकटपणासुद्धा जातो. आणि जरी तुमच्याकडे थोडंसं जास्त तुम्हाला चिकट वाटत असेल तर घासून ही पावडर थोडीशी यावरती फिरवायचं आहे आपल्याला. तर मी ही इथं एका हातानेच स्वच्छ केल्यामुळे तुम्हाला तसं दिसलं, पण मी नंतर कॅमेरा साईडला ठेवून, मोबाईल साईडला ठेवून नंतर मी याला दोन्ही हाताने व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे, पण त्या कापसाने स्वच्छ केले ज्यावरती मी पाऊंड्स पावडर टाकलेली आहे. बघू शकता फायनल लुकमध्ये आपला हा जो चष्मा आहे तर तो आतून बाहेरून याचे जे काही हे आहेत हँडल आहेत तर तेही दोन्ही मी हँडल साफ केले आणि आतून बाहेरून चष्मा साफ केला. फायनली हा चष्मा असा झालेला आहे. आवडला की नाही नक्की बघा. आवडला असेल तर तुमच्या घरात असलेले चष्मे उचलून बघा, थोडीशी त्यावर पाऊंड्स पावडर टाकून स्वच्छ करा, नक्कीच रिझल्ट खूप छान मिळेल. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे कापराची. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कोणकोणत्या गावात आणि कोणकोणत्या शहरात पोहोचलेला आहे ते. आता आपल्याला काय करायचं आहे, घरात पडलेल्या टॅबलेट असतात तर त्याचे असे बॉक्सेस असतात आपल्याकडे, या बॉक्सचा काहीही उपयोग नसतो. जरी टॅबलेट संपल्या तरी हे बॉक्स पडून असतात. यामध्ये दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्या अशा फोडून टाकायच्या हाताने. तर त्या फोडल्या की लगेच फुटतातही, त्याचं अशा बारीक भुगा होतो आणि या बॉक्समध्ये त्या टाकायच्या आहे दोन वड्या. त्यानंतर यामध्ये पाऊंड्स पावडर टाकायची, थोडीशी एक्सपायर असेल तरीसुद्धा चालेल. मी आता सांगितलं तसं एक्सपायर पाऊंड्स पावडरचाच मी इथे वापर दाखवते आहे तुम्हाला, त्यामुळे नक्की बघा. या प्रकारे आपण हा बॉक्स आहे तो उघडाच करायचा, एका बाजूने त्याला कापून घ्यायचं आणि मग तो बॉक्स आपण साड्यांच्या एखाद्या कपाटात ठेवायचा. असं ठेवल्यामुळे काय होतं की आपल्या साड्या सुगंधित राहतात,
आणि आपल्या कपाटाचा सुद्धा सुगंधित असा वास येतो. अशा सुगंधित वासामुळे कपाट आपलं नेहमीच फ्रेश राहतं, ऑर्गनायझेशन व्यवस्थित वाटतं आणि सगळ्याच घड्या ठेवलेल्या असतील कपड्यांच्या तिथे आपण ह्या पाऊचला ठेवू शकतो.
आजच्या सगळ्या
tips तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्या असतील तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.